पडला घड्याळ काच बाजूला.
त्या घड्याळासाठी तर रात्री तासभर बघा घड्याळ फुटलं घड्याळ फुटलं.
हो का
त्याला म्हणलं या जा होऊ दे फुटू दे म्हणलं, थांब महिनाभर आणू.
हो का पडल्यामुळे घड्याळाचा अपघात.
अपघात <laughs>
घड्याळ आड ऍडमिट आहे,
ऍडमिट आहे का? कुठं ऍडमिट आहे?
त्याची गॅरंटी नाही सगळी.
<laughs>
दोन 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 काट बाजून निघालं, तिने पण निघालं, काच फुटली, म्हणजे त्याचं शरीर कापलंय, जिकड जिकड झालं.
सगळं जिकडं तिकडं झालं, सगळं जिकडं तिकडं झालंय त्याचं. म्हणूनच झोपला होता उपाशी राती म्हणायचा माझं घड्याळ. नमस्कार मित्रांनो, हे का सकाळ तर नाही सगळा तुम्हाला दिसतंय या. हाय का ह्या का डिपू का डिपू केवढा डिपू लावला या. आज सकाळ तर नाही हेच काम होतं आम्हाला.
किती वाजले ते आता?
आता वाजले ते आज बघा अकरा वाजले. त्या लेकरं पण आज काय गेली नाही ती बरं का शाळेत, खरं सांगती. कारण की ती जी आज मी सगळं आणायचं आहे ती सगळं म्हणजे ती फड पेटवायचं आहे. मग मी एकटी आणून आणून किती आणणार आहे सांगा. म्हणून
आणि बांधून तिथं पण लावून घेतलं बाजूला.
ती पेंड्या बांधून शिना लावून घ्यायला लागली. मला काही शेकरा येत नाही बरं का. जे कोण शेकरतंय त्यांना म्हणजे सांगितलंय या म्हणलंय शिकरून द्या, काय असेल ती त्यांची हाजरी द्या येईल. पण ती पैसे पिसे काय नको म्हणले तर पोरे तुला देतो आपलं शिकरून शिना, आपलं वयस्कर मग हाय ते. मग शेजार धर्माला अशी म्हणजे सांगितल्यावर येते ती बरं का ती प्रत्येक टायमाला. आता पण येतो म्हणले तर त्या मामाला सांगितल्यावर पोराशीनलाच पाठवलं होतं, पोरांपाशी म्हणले तर येतो म्हणून सांगा, सगळं तेवढं आणून ठेवा. तर ह्या काही सगळं आता भिजवायचं आहे आपल्याला, कारण कोला पाण्याने भिजवायचं आहे जरा.
म्हणजे भिजवा
भिजव, चालू चालू कर, भिजवून घ्यायचं आहे.
बरोबर
कारण की का भिजवून घ्यायचं आहे, उन्हानं लय तापलं या आणि क हाताला पण आपल्या कापतं या. आणि जरा भिजवलं की शेसमतंय उईस, शेसमलं की वर आपल्याला पेंड्या बांधून शिना फेका येतंय बघा. लय त्रास झाला व आ खरंच र
भिजवू तर ना, खरं खरं भिजवू ना, नाहीतर मग काय तर आणि खायचं मला परत डबल आणावं लागा जावा.
नाही नाही आज लय मित्रांनो खरंच बरं का, आज दोघाने दाद्या तर फेकाळून पडलं या.
अंग लय दुखायला लागलंय.
सकाळी आठ वाजल्यापासून जे चालू आहे, आता अकरा साडे अकरा वाजत आल्या.
आणि आतलं जाऊन दाखव की कसं सावली पडली आता त्याच्यात,
होय होय सावली पडली गे. आणि दुसरी गोष्ट सकाळी पाला आणायला जायच्या आधी मुरुम पण पोरांनी टाकून घेतला माझा धारा होस तर बघा त्या दोघांनी दुईकंड मुरुम पण टाकून घेतला.
मुरुम टाकला त्यात पण.
आणि लागलाय आपला ओंकार हो का भिजवायला.
कसं आहे
हवा जाऊ दे तसं करून ये. आ भिजव सगळं, चौकंड भिजव सगळं
सरक सरक
भिजव. आत वर नाही मारायचं, पाल्यावरूनच मारायचं रे. वर काय आहे? हा मी मारू का पाणी?
नको
मार मग चौकंड मार, चौकंड मार.
दादू
दादू तिथं हाय गोट्यात. दादू पाक काय म्हणते चुकलंय ती पाक कामानं कामानं म्हणतो माझा जीव वाजलंय लागला ही वयाला.
याकडून गेला का?
शाळेला गेलो असतो बरं झालं असतं म्हणतो या. शाळेला राहून काय माझ्या अंगी लागलं नाही आज.
मी आपण नसता आज ठेवून घेतलं, पण ती अडचण असल्यामुळं अचानक कोणाला सांगायचं ना, जे त्या मागं काम आहे ते. आणि हे माझ्या मागं काम आहे. तर जुती आत लागली बघा भाकरी कालवण करायला.
बघू कशी मारती तू.
बर बर धर.
मित्रांनो बघा एवढं आणलंय बघा, अंग समज दुखतंय मरणाचं. कशी करते बघू आपण मम्मी. हा अशी मारती पाणी पाणी खाली घेऊ घ्यायला लागलं पाणी खाली.
येऊ दे, काय नाही आपल्याला नुसतं शितडा द्यायचा आहे, काय पगार करायचा नाही, नुसतं ह्याला असं शितडा द्यायचा.
गार केल्यावर त्यावर टाकल्यावर पण खाली गार बसा वाटेल.
नाही नाही गार नुसतं करायचं आहे. झालं की निवारा आपला दणकट पैकी. हा ते पण निवारा काय हलका नाही व, मस्त दणकट आहे. पण काय अडचणी आहे त्या काय सांगून उपयोग आहे. उन्हा तानाचं बसा येत नाही, तुम्हाला तर आधीच सांगितलंय मी. की उन्हाचं लय आपदा होती आपल्या घरात, स्वयंपाका पाण्याची पण अडचण येते, वाऱ्या कावराची, लाईट नसली, गॅस संपला, आपला निवाऱ्याला करा येतं या. याला पण काय नाही लय माझ्या नरड्याला आला.
चला आज ना मी तुम्हाला दाखवतो आणि एकदा बाहेर ना असं दिसतंय, तर आत मग किती भारी दिसत असलं बा.
अरे का तू उचल घे.
हो का, हे असं दिसतंय बाहेर आणि आतनं हो का सावली हाय का, कशी आहे सावली?
कशी आहे बघा बरं सावली मित्रांनो. नुसतं वर त्याला आपलं नारळाचं पालन हीच टाकलं तर तर गार वाटायला लागलं या.
यातच बस वाटतंय आणि घरात गेले म्हटलं जो काढतंय.
मरमस नव. आता ह्याला काय करायचं, हे शिकरून घेतलं की आत हॉल घे, हॉलाचं पाईप घ्यायचं इथं आणि सगळं पाणी मारून घ्यायचं आणि परत ह्याच्यावरून माती टाकून घ्यायची आणि मग हे सरवून घ्यायचं.
हम्म. हम्म.
आता इकडं जे मोकळं दिसतंय तुम्हाला ते काय लगेच करायचं नाही बरं का, ह्याला जरा टायमिंग लागणार आहे.
हम्म.
कारण की का टायमिंग लागणार आहे, आता सगळी कामं आली ती संग, मका ही आली आपली मोडायला, त्यामुळं ही काय आता जलद होणार नाही.
मका
पण पाडव्याच्या सणापर्यंत ही होणार. एक महिना ते दीड महिना लागतंय का काय असं वाटायला लागलंय. ह्यालाच गेलं बघा किती दिवस, तरी लेकरं देऊ लेकरं होती म्हणून झालं.
दोन चार
मला एकटीला काय होतंय मित्रांनो, ही पाला आणायचं तर काय सुखाच आहे का, टकुरीवर आणलंय आम्ही तिघांनी, कवळच्या कवळं बांधून दिलं, कापलं तर मुलकाचं. पण मला वाटत नव्हतं पोरा तिथनं आणतेली, पण लेकरांनी तर इतकी मजल भारी मारली म्हणता.
एकटीला झालं असतं का?
हे किती मी येळभर आणू दे, एवढं आलं नसतं एकटीला, माहित आहे तुला? आ
आम्ही असल्याशिवाय कुठल्याच कामात नाही.
हे तर आहेच गिर, मला माहित आहे की तुमच्या दोघांशिवाय कुठलंच काम होत नाही. आ का होतंय.
नाही आंटीनं घरात स्वयंपाक केलाय, जेवूया आणि आम्हाला उद्या शाळेला जायचंय.
उद्या जावा की बाबा नो, आज एक तुमचं खाडं झालं. उद्या कशाला राहताय?
जातो की आता, आता जातो की.
आता अकरा वाजल्या त्या चालत जायचा कधी न्यायचा कधी. उद्या काय रे
सुट्टे.
सुट्टी आहे काय उद्या?
हा
मग बारीच झाला बेत, उद्या सुट्टी आहे म्हणल्यावर.
आता मका मोडाय नेणं म्हणजे बरं.
अयो काय म्हणला बघितलं ओंकार, अयो आता मका मोडाय नेना म्हणजे बरं.
अगं लय दुखतंय.
दोन माणसाची काम करते ती पोरं, दोन माणसाची. मित्रांनो तुम्ही म्हणसाल तसं शाळेत पण जाते ती, शाळेत पण हुशार आहे ती, ह्या पण कामात हुशार आहे ती, कुठं नडत नाही ती. काय म्हणते ते लात मारायला तिथं पाणी काढण्या जोगली काय तर माझं.
लात हे पाणी का नाही.
हम्म अरे ते मन आहे रे राजा, कळलं का?
हा हा हा.
अहो ही काय डीप थोडा दिसतोय बी, ही मुलकाचं दिसतंय अहो या इकडं पण हाय, इकडं पण हाय, त्या तिकडं पण हाय.
एक टेलर एक टेलर एक टेलर एक टेलर आणलं.
आ तिथनं येऊन शेना गुरात उन्हात होती, तिथनं येऊन दा वांकारनं सा पाणी पाजली, दादून सावलीला बांधली आणि जे काय राहिलं त्या कालवडी ही त्यांना म्या खाया टाकलं. ते काम केलंय म्हणून शेना बसली नाही ती
अरे रेडी आपली कशी करते बघा तिथं
रेडी उभारली ती, काय करायची ती मागच्या काय योग येत आहे
मागची कॅमेऱ्यात दाखव मित्रांनो. साडी खाती आहे साडी.
त्या दादू तू काय करा, आंघोळ कर आता. उचलली आंघोळ करा, आंघोळ करा, आंघोळ लय हांग झालंय घाण, ती कपडे ही धुवाय टाका ना, आंघोळ घ्या करून शिना उन्हाचं उन्हाचं एक अर्धा भर तास बसूया आणि परत झोपटा देऊया. ती मामा आलं की घेऊया सगळं शिकरून शिना.
मम्मी माझं घड्याळ फुटलेलं.
हा फोटो दे आणूया.
शाळेत काय केलं मित्रांनो माहिती आहे? असं पडतो पडला घड्याळ काच बाजूला.
त्या घड्याळासाठी तर रात्री तासभर बघा घड्याळ फुटलं घड्याळ फुटलं.
हो का
त्याला म्हणलं या जा होऊ दे फुटू दे म्हणलं, थांब महिनाभर आणू.
हो का पडल्यामुळं घड्याळाचा अपघात,
अपघात <laughs>
घड्याळ आड आडबीट आहे,
ऍडमिट आहे का? कुठं ऍडमिट आहे?
त्याची गॅरंटी नाही सगळी.
<laughs>
दोन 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 काट बाजून निघालं, तिने पण निघालं, काच फुटली म्हणजे त्याचं शरीर कापलंय, जिकड जिकड झालं.
सगळं जिकडं तिकडं झालं, सगळं जिकडं तिकडं झालंय त्याचं. म्हणूनच झोपला होता उपाशी राती, म्हणायचा माझं घड्याळ नाही घड्याळ नाही. त्याला मी पण म्हणलं अरे आणा येईल म्हणलं, थांब जरा पैसे पाणी येऊ दे, आणा येईल. नाही माझं घड्याळच तुटलं आणि माझं घड्याळच तुटलं. त्या घड्याळावर लय त्याचा जीव होता. आता पंढरपूरला इकडं गेलं बाहेर ही म्हणजे मग आणायचं बघा त्याला. ओंकारला हाय पण दादूच फुटलंय. रात्री एवढं एवढं तोंड करून बसलो तर मग मी
त्याच्याकडे काय नाही टिकत.
त्याच्याकडे खरंच टिकत नाही, ओंकारकडे टिकतं. कुठलीही वस्तू आणू द्या ओंकारला, ओंकार जपून ठेवतो, पण दादू पैसे तसलं काय नसतं या. तुटलं की मग गरीबावनी तोंड करून बसायचं, मग मी ही तुटलंय माझं.
परत काय करायचं? गबस बाबा, रा काय रडू नको, एवढं तोंड करून बसू नको, आणू जरा थांब, एवढंच म्हणते.
मित्रांनो काय काय झालं तरी घर बांधून राहणार म्हणजे राहणार.
बांधायचा वेळ लागतो, कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो, एका दिवसात कुठलीच गोष्ट होत नसते ओंकार.
मग माझ्या हाताला येतोय अगं.
मग आता तू काय बारका आहे का?
लमकायचं त्याला पडल समज
लोमका पिमकाळशील बाबा. आ
तुटल एखादं फाटल फाटून
हाताला येतंय म्हणजे काय लय मोठं केलंय वीरा, आपल्याला सावलीसाठी केलंय, उन्हा तानाचं बसण्यासाठी केलंय ही.
चार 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 काय ती चार
हम्म बसण्यासाठी म्हणून तू लय मोठं झालं मित्रांनो. त्या तिथनं जे आहे ते आहे आता झाले आम्ही करतोय
इकडे बघ की, तुझं माझं दाद्याचं आणि त्या काय तिचं नाव मंजूळ मंजूळ नाही काय राधी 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 रेडी
मंजुळाचं होय. ते रेडीचं नाव राधे ठेवलंय बघा. रेडी झाली म्हशीला मित्रांनो, सांगायचं तुम्हाला राहिलं, आपल्या म्हशीला झाली रेडी.
राधी सांगितलंय मग
सांगितलंय का? तेव्हा ह्यांच्या ध्यानात आहे पण ह्या माझ्या ध्यानात नाही. रेडी पण झाली गोडझार. मग सगळी म्हणते ती रेडी चांगली सांभाळा, रेडी चांगली सांभाळा. ज्योती पण म्हणतो ती ताय रेडी झाली म्हणल्यावर चांगली सांभाळा. पोरं पण म्हणते ती मम्मी रेडीला चांगली सांभाळ.
मी आलो आंघोळ करून आलो आंघोळ करून.
आ कर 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 जा, होला खाली कर, होल चालू कर कर.
काय नाही सुकले अगे,
लय सुकलंय त्याला, जेवलं नाही काय म्हणायचं, चहा पिलंय अकरा साडे अकरा वाजत आले ते सकाळ धरणं जेवलं नाही.
पाणी द्यावं लागतं झाडाला. आणि मी काय जेवलोय काय
तू एक चपाती खाऊन बसला या, त्याला नाही एक तर भूक सोसत. आ
मग आले आलेल्या रातचं होतं ते खांब नको नको
काय मग? बर चला त्याची पेंड्या बांधूया, चला झालंय आता पाणी. आ कोण तू कर घ्या आंघोळ, आम्ही पेंड्या बांधून घेतो.
अर्धा तास अर्धा तास थांबायचं म्हणलेली तू का ग?
नको ए नका ए नको, लय ऊन होतंय, परत बसायत नाही, परत अजून शेरडा करडास काय नाही, सगळे काम दादू आहे ती, कुठलं काम करा आणि कुठलं नाही कळ नाही. अजून त्या म्हशीला काय नाही आणलं, तेवढं दोन पाटे टाकलेले तेवढ्यावर आहे, तिला काय तर आणावं लागल.
काय नाही बस
नग नग दोन पाट्यानं का व्हायचं आहे म्हशीला, येली रिकामी झाली म्हैस, ऊस भरून असावं लागतं र याल्यावर चित्रपाला. बा मी ठेवलाय रतीब ठेवलाय तिला सकाळी, पण अजून काहीतरी थोडं आणावं लागेल रे. मग तू पाठ दिस ना आंघोळ करून घे, स्वयंपाक झाला असेल जुतीचा, तू भाकर खाऊन घे, मी ह्याला पेंढ्या बांधू लागते, ही पण मला बांधू लागते, दोघ जण बांधतो, काय होईल ते होईल, तुझं तुझं होईल पर्यंत.
होय होय
ते मामाने काय सांगितलं, ह्या कडेला ह्या कडेला आणि त्या कडेला कड आणि पेंढ्या बांधायच्या ते, त्यामुळं ते खाली पेंढ्या बांधा म्हणले, तर कडेला मोकळा पाला टाकून चालत नाही. आव हम्म.
पड तू खाली
तर मित्रांनो बघा बरं का कसं होतंय कसं नाही. लय अपदा याला काय सुखाचं वाटलं पण हे सुखाचं नाही, लय त्रास आहे ह्याच्या मागं काय तवा.
तार खायला लागलं.
मला वाटलं होईल सहजासहजी, पण सहजासहजी कुठल्याच गोष्टी होत नाही त्या, त्याच्या मागं कष्ट असतंयच. उद्या त्रास होईल, एक चार आठ दिवस त्रास होईल, पण एकदाचा निवारा खमक्याबाज होईल. आपल्याला आडोसा नव्हताच बरं का, काय ठेवायला झाला आपला आडोसा.